श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया वटसावित्रीचे व्रत करतात. हिंदू धर्मात वटपौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. जून महिना सुरू झाला की पावसाला सुरुवात होते. हिंदू धर्मानुसार मराठी महिन्यात अनेक सण उत्सव सुरू होतात. ज्येष्ठ महिना आला की स्त्रियांना वेध लागतात ते वटपौर्णिमेचे. आणि यंदा ही वटपौर्णिमा 21 जूनला साजरी होणार आहे. वटपौर्णिमेला vatsavitri या नावाने देखील ओळखले जाते. या दिवशी स्त्रिया मनोभावे उपवास करतात आणि वडाच्या झाडाभोवती फेऱ्या मारून पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. 7 जन्म हाच नवरा मिळू दे असे वचन देखील मागतात. पौराणिक कथेनुसार सावित्रीने यमराजाकडून तिच्या पतीचे अर्थात सत्यवानाचे प्राण परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटसावित्रीचे व्रत करतात. तसेच आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी सुद्धा व्रत हे केलं जातं. धार्मिक मान्यतानुसार वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचा वास असतो. वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला पुन्हा जीवनदान दिले होते. वडाचे झाड हे धार्मिकरित्या जितके महत्त्वाचे आहे तितकेच शास्त्रात सुद्धा त्याचं महत्त्व आहे. वडाचे झाड हे 100 वर्षापेक्षा जास्त काळ जगतं, त्यामुळे स्त्रिया वडाच्या झाडाला पूजतात. वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला वडाच्या झाडाची पूजा तर करायची आहे, पण आपल्याला काही चुका आहेत त्यासुद्धा टाळायच्या आहेत. आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची आहे, त्याचबरोबर हे आहेत साडींचे 5 शुभ रंग, पण आपल्याला चुकूनही या 3 रंगाच्या साड्या ह्या घालायच्या नाही आहेत. त्याचबरोबर या 2 रंगाच्या बांगड्यासुद्धा आपल्याला चुकूनही वटपौर्णिमेच्या दिवशी घालायच्या नाही आहेत. याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. यंदा ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी शुक्रवारी म्हणजे 21 जून रोजी आहे. त्यामुळे या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत करतील. पौर्णिमा तिथी 21 जूनला सकाळी 7:31 सुरू होईल आणि 22 जूनला संध्याकाळी 5:37 समाप्त होईल.
आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचं वेगळं आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात आणि काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचे प्रतीक देखील म्हटले जातात. तर सगळ्यात पहिला जाणून घेऊया त्या कोणत्या 3 रंगाच्या साड्या आहेत ज्या चुकूनही आपल्याला या वटपौर्णिमेच्या दिवशी घालायच्या नाहीत. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला रंग म्हणजे काळा रंग. आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणत्याही पूजेमध्ये काळा रंगाचा वापर हा केला जात नाही, म्हणून आपल्याला काळ्या रंगाची साडी चुकूनही परिधान करायची नाही. त्याचबरोबर हा जो सण आहे तो आपल्या सौभाग्याचा आहे आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला चुकूनही पांढऱ्या रंगाची साडीसुद्धा परिधान करायची नाही आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी निळ्या रंगाची साडीसुद्धा परिधान करायची नाही आहे. त्याचबरोबर आपल्याला काळ्या किंवा पांढऱ्या किंवा निळ्या रंगाच्या बांगड्यासुद्धा या दिवशी घालायच्या नाही आहेत. तर चला आता जाणून घेऊया त्या कोणत्या 5 रंगाच्या साड्या ज्या अतिशय शुभ मानल्या जातात आणि वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला या 5 रंगापैकी कोणत्याही एक रंगाची साडी जी आहे ती परिधान करायची आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला रंग आहे तो म्हणजे लाल रंग. हिंदू धर्मशास्त्रात लाल रंग हा खूपच शुभ मानला जातो. आपण रोज देवाची पूजा करतात किंवा कोणतीही पूजा मांडताना आपण पाटावर लाल रंगाचं वस्त्र टाकतो, कारण लाल रंग हा सर्व देवांना त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यामध्ये एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू, हे सुद्धा लाल रंगाचे आहे, कारण सौभाग्यामधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू, त्यामधील कुंकवाचा रंग हा लाल असतो, त्यामुळे लाल रंगाचे महत्त्व खूपच आहे. हा रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे शक्य असेल तर आवर्जून लाल रंगाची साडी परिधान करावी. दुसरा रंग म्हणजे पिवळा. पिवळ्या रंगाला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूपच महत्त्व आहे. पिवळ्या रंगाच्या कपड्याला पीतांबर म्हटले जाते. प्रत्येक मांगलिक कार्यात पिवळ्या रंगाचा जास्तीत जास्त वापर हा केला जातो. पिवळा रंग हा सूर्यदेव, मंगळ आणि बृहस्पती सारख्या ग्रहांचे प्रतिनिधित्व करतो. हे प्रकाश देखील दर्शवतो आणि पिवळा रंग परिधान केल्याने आपला गुरु ग्रह जो आहे तो बलवान होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या आर्थिक समस्यांपासून आपल्याला मुक्तता मिळते. सौभाग्यामधील दुसरं सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळद. हळदीला जेवढं महत्त्व आपल्या हिंदू धर्मात आहे तेवढंच महत्त्व पिवळ्या रंगाला आहे. त्यामुळे पिवळ्या रंगाची साडी जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही आवर्जून vatsavitri पूजेच्या वेळेस परिधान करू शकता.
पुढचा रंग म्हणजे हिरवा. हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं, कारण बघा नवरी लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा भरते. त्याचबरोबर महिला लग्न झाल्यानंतर हिरव्या रंगाच्या बांगड्या हातामध्ये घालतात, कारण त्यामुळे आपल्या पतीचे आयुष्य वाढते. त्याचबरोबर आपण जेव्हा देवीची ओटी भरतो त्यावेळेस आपण आवर्जून हिरव्या रंगाचं ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी घेतो. त्यावरूनच आपल्याला कळलं असेल की हिरव्या रंगाचं आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. म्हणून जर शक्य झालं तर तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून हिरव्या रंगाची साडीसुद्धा परिधान करू शकता. त्याचबरोबर तुम्ही केसरी रंगाची साडीसुद्धा वटपौर्णिमेच्या दिवशी परिधान करू शकता. केशरी रंग त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज, रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचे ध्वज केशरी रंगाचे होते, कारण केशरी रंग शौर्य, बलिदान आणि वीरता याचे प्रतीक आहे. तसेच केशरी रंग हा दैवी शक्तीचेही प्रतिनिधित्व करतो. यामुळे या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. त्यामुळे तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी केसरी रंगाची साडी सुद्धा परिधान करू शकता. पुढचा रंग म्हणजे गुलाबी. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो. तसेच हा रंग आनंदाचे प्रतीक सुद्धा मानले जाते. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करतो. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपलं मन सुद्धा खूप प्रसन्न होतं. त्याचबरोबर गुलाबी रंगामुळे सुख, समाधान येतं आणि मन सुद्धा शांत राहतं. त्यामुळे जर शक्य झालं तर तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी गुलाबी रंगाची साडी सुद्धा परिधान करू शकता. तर हे आहेत वटपौर्णिमेचे 5 रंग, जे तुम्हाला या 5 रंगापैकी कोणत्याही एका रंगाची साडी परिधान केली तरीही चालणार आहे. आता बरेच जणांनी प्रश्न विचारले होते की ह्या दिवशी आम्हाला नवीन कोरीच साडी घालायची आहे का, तर नाही. फक्त नववधू म्हणजे जिचं नवीनच लग्न झाले, जिची पहिलीच वटपौर्णिमा आहे, तिनेच नवीन कोरी साडी ही परिधान करायची आहे. पण ज्यांच्या लग्नाला 2, 5, 10, 15, 20 वर्ष झाली आहेत त्यांनी जुनी साडी नेसली तरीही चालणार आहे. पण ह्या जुन्या साड्या घालताना सुद्धा तुम्हाला काही नियमांचे हे पालन करायचे आहे. जसं की तुम्ही एखाद्याचं वर्षश्राद्ध असेल किंवा सुतक सुयेर असेल किंवा मासिक धर्म असेल त्यावेळेस वापरलेली साडी जी आहे ती ह्या वट सावित्रीच्या पूजेमध्ये तुम्हाला घालता येणार नाही आहे. जर तुमच्या घरामध्ये एखादी वास्तुपूजा असेल किंवा सत्यनारायणची पूजा असेल किंवा दिवाळी, दसरा किंवा तुमचा वाढदिवस या निमित्ताने तुम्ही घेतलेली साडी असेल तर ती साडी तुम्ही परिधानही करू शकता.
फक्त शुभ कार्यामध्ये वापरलेल्या साड्याच तुम्ही या पूजेमध्ये वापरू शकतात. तर ही काही माहिती होती, ह्या काही चुका आहेत ज्या आपल्याला कळत नकळत सुद्धा वटपौर्णिमेच्या दिवशी करायच्या नाही आहेत. अर्थात काय तर या रंगात ज्या मी तुम्हाला 5 रंगाच्या साड्या सांगितल्या, या 5 रंगापैकी कोणत्याही एका रंगाची साडी तुम्ही परिधान करू शकतात, पण जे 3 रंग तुम्हाला सांगितले त्या 3 रंगापैकी एकही साडी घालू नका, कारण कळत नकळत आपल्याकडनं झालेल्या चुकामुळे सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या संकटांना आपल्याला सामोरं हे जाऊ शकतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.